म्हसवड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. अल्पवयीन मुलीच्या अपहरणाच्या अनुषंगानं दाखल असलेल्या दोन गुन्ह्यातील आरोपी पंढरपूर आणि कराड येथून ताब्यात. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचे म्हसवड पोलीस ठाण्याचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महिला व मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगानं बेस्ट डिटेक्शन. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मोटेवाडी, वरकुटे, म्हसवड आणि वडजल या दोन ठिकाणावरून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणावरून तक्रारदार यांच्या कायदेशीर राखवलीतून फूस लावून पळवून घेऊन गेले. याबाबत म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं व प्रकरणाचं गांभीर्य बघून नवनियुक्त प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची सूत्रे फिरवली. तांत्रिक विश्लेषण, गोपनीय माहिती याद्वारे या दोन्ही गुन्ह्यातील अपहरित मुली आणि त्यांना घेऊन जाणाऱ्या दोन्ही मुलांना पंढरपूर आणि कराड या ठिकाणावरून शिताफीनं शोधून पुढील तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे करत आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, महिला पोलीस हवालदार मैना हंगे, police Naik Amar Narnavar, police constable Navnath Shirkule, police constable Anil Waghmode. Apala avaj न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.